एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता पाचवी, भाग दोन, विषय परिसर अभ्यास, भाग एक, धडा सातवा, आपणच सोडवू आपले प्रश्न. सांगा पाहू, खालील चित्रातून तुम्हाला कोणत्या समस्या दिसून येतात? एक, माझ्या परिसरात पाणी आठवड्यातून फक्त तीनदा येते. दुसरा प्र समस्या आहे, कचऱ्याचे ढीग साठले आहेत, नाक बंद करून शाळेत यावे लागते. तिसरी समस्या आहे, शाळेत सायकलवरून यावंसं वाटतं पण सायकलीसाठी वेगळा रस्ता कोठे आहे? चौथी समस्या आहे, माझ्या बाबांना वारंवार तालुक्याच्या गावी जावं लागतं, तिथे जमिनीवरून तंटा चालू आहे म्हणे. बघा, या समस्या चित्रातून आपल्याला दिसून येत आहे. पुढे पाहूया सार्वजनिक समस्या. आपल्या समूह जीवनात विविध समस्या असतात. या समस्यांमुळे आपली गैरसोय होते. कधी कधी आपले समूह जीवन विस्कळीत होते. समस्यांकडे डोळेझाक केल्यास त्या तीव्र बनतात. म्हणून वेळच्या वेळी समस्यांचे निराकरण करावे. आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणी येतात किंवा जे प्रश्न भेडसावतात त्यांना सार्वजनिक समस्या म्हणता येईल. परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. सार्वजनिक समस्या एकटी व्यक्ती सोडवू शकत नाही, त्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. तंटा निवारण. आपल्या गावात किंवा शहरात वेगवेगळ्या कारणावरून तंटे ही सुद्धा एक समस्या होऊ शकते. सतत होणाऱ्या तंट्यांमुळे गावाचे स्वास्थ्य बिघडते, एकोपा राहत नाही, गावाच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. तंट्याचे स्वरूप गंभीर नसले तर परस्परांशी बोलून ते सोडता सोडवता येतात. परंतु त्या मार्गाने तंटे सुटले नाहीत तर तंटा निवारणासाठी असणाऱ्या संस्थांची आणि न्यायालयाची मदत घ्यावी लागते. माहीत आहे का तुम्हाला, आपल्या राज्यात दोन हजार सातपासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात आली आहे. गावातील तंटे गावातच सोडवले जावे, गावकऱ्यांनी ते चर्चेने व सामंजस्याने सोडवावे हा या योजनेचा हेतू आहे. या मार्गाने तंटे सोडवल्यास गावातील एकोपा वाढतो. ज्या गावांनी या पद्धतीने तंटे सोडवले आहेत अशा गावांना शांतता पुरस्कारही मिळतो. शहरातील मोहल्ला समित्या तंटा निवारणाला मदत करतात.
समस्या निवारण. समस्या निवारणाचे हे प्रयत्न तुम्हाला माहीत आहे का? हिवरे बाजार. अहमदनगर जिल्ह्यातील हिवरे बाजार या लहान गावात पाण्याची मोठी समस्या होती. त्या गावातील लोकांच्या मदतीने व त्यांच्या सहभागातून ही समस्या सोडवली गेली. जनावरांच्या चाऱ्यांचाही प्रश्न सुटला. आज हिवरे बाजार या गावाचा परिसर हिरवागर्द आहे. अनेक गावात पाण्याची टंचाई असते, त्याची कारणे शोधा व उपाय सुचवा. श्रमदानातून ग्रामसफाई. धाराशिव जिल्ह्यातील खुदावाडी या गावातील लोकांनी श्रमदानातून ग्रामसफाई केली. गावाची स्वच्छता गावातील सर्वांनी मिळून करायची हे गावकऱ्यांनी ठरवले. त्यासाठी प्रथम सांडपाण्याचे नियोजन केले. उकिरड्यावरील कचऱ्याचा वापर करून गांडूळ खत तयार केले. प्रत्येक घरासाठी स्वच्छतागृह बांधले. संत गाडगेबाबांनी कीर्तनातून गावाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. स्वच्छता, शिक्षण व स्वावलंबन याच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असे संत गाडगेबाबा सांगतात. स्वच्छता कशी करावी हे प्रत्यक्ष कृतीतून ते दाखवून देत. संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनीही ग्रामगीतेतून स्वच्छतेचे महत्त्व पुढीलप्रमाणे सांगितले आहे. मिळोनी करावी ग्रामसफाई, नाली मोरी ठाई ठाई, हस्ते परहस्ते साफ सर्वही चहूकडे मार्ग. बघा, या चित्रामध्ये संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज दाखवलेले आहेत. वर्तमानपत्रात श्रमदानाच्या अनेक बातम्या येतात, यांचे संकलन करा. श्रमदानातून काय साध्य होते याची देखील चर्चा करा. आता सांगा पाहू बरं, तुम्ही शाळेत शांतता दूतांचा गट असावा असं तुम्हाला वाटते का? की भानगडी होऊच नये म्हणून आपल्यामध्ये शांतता दूतांचा गट असला पाहिजे असं वाटते का तुम्हाला? हो, बरोबर. कारण त्यामुळे तंटे कमी होतील, भांडणं कमी होईल आणि शांतता नांदेल. या गटातील विद्यार्थी व विद्यार्थिनींची निवड करण्यासाठी तुम्ही कोणते निकष ठरवाल? मग आता असे निवारण तंटा निवारण आपल्याला करायची आहे, तर त्यासाठी विद्यार्थी पण तसे लागतील, विद्यार्थिनी पण तशी लागेल की जी सर्वांच्या समस्या सोडवू शकेल अशा चांगल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीची गरज आहे. शांतता दूतांसाठी नियमावली तयार करताना त्यात कोणते नियम समाविष्ट कराल ते ठरवून घ्यायचे. तुमच्यातील वाद मिटवण्यासाठी शांतता दूत कोणकोणत्या मार्गांचा अवलंब करतात? शांततेच्या मार्गाने प्रश्न सुटतात हे तुम्हाला कसे समजले? या सगळ्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे.
शांततेसाठी समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता होणे आवश्यक आहे. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. समाजातील शोषण थांबले पाहिजे. विषमता कमी झाली पाहिजे. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजे. शांततेचे महत्त्व समजावून घेणे, शांततेचे मार्ग प्रत्यक्षात वापरणे या मार्गांनी आपण कुटुंबात, शाळेत आणि सार्वजनिक जीवनात शांततेला पूरक वातावरण निर्माण करू शकतो. माहीत आहे का तुम्हाला, जगात शांतता नांदावी या आणि सर्वच देशांना आपल्या जनतेच्या विकासासाठी प्रयत्न करता यावेत म्हणून एकवीस सप्टेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्रातर्फे आंतरराष्ट्रीय दिन म्हणून, शांतता दिन म्हणून साजरा केला जातो आणि हा संपूर्ण जगभर साजरा केला जातो. या दिवशी संयुक्त राष्ट्रांचे मुख्यालय असलेल्या न्यूयॉर्क शहरात स्थानिक वेळेनुसार सकाळी दहा वाजता घंटा वाजवली जाते. त्यानंतर काही क्षण शांतता पाळली जाते. सुमारे साठ देशातील लोकांनी दिलेल्या नाण्यांपासून ही घंटा तयार करण्यात आलेली आहे. तुम्हाला याबाबत जर आणखी काही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या या संकेतस्थळाला तुम्ही भेट देऊ शकता. बघा, हा संकेतस्थळ दिलेला आहे, दिसला इंग्लिशमध्ये लिहिलेला? हां, या स्थळाला जाऊन तुम्ही अधिक माहिती मिळवू शकतात. आता आपल्याला हे नेहमी करता लक्षात ठेवायचं आहे, कुटुंबात, शाळेत, समाजात शांतता असेल तर तिचा फायदा सर्वांनाच होतो. शांततेमुळे प्रगतीस हातभार लागतो. व्यापार, उद्योग, शिक्षण, कला, साहित्य, मनोरंजन, विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन इत्यादी क्षेत्रात भरभराट करण्याची संधी मिळते. या दृष्टीने शांतता ही आपली वैयक्तिक गरज न राहता ते एक सामूहिक सामाजिक मूल्य बनते. आपण आज काय काय शिकलो बरं? समूह जीवनातील समस्या सोडवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. सर्वांनी सहकार्य केल्यास समस्यांचे निराकरण होते. संवाद आणि चर्चेतून तंटा निवारण होते. शांततेच्या मार्गाने समस्या सोडवता येतात. कुटुंबात, शाळेत व समाजात शांतता असेल तर तिचा फायदा सर्वांना मिळतो. शांतता हे एक सामाजिक मूल्य आहे आणि ते आपण जोपासले पाहिजे.